सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी तसेच खाजगी कर्मचारी यांच्यासाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे पगारदार व्यक्तीसाठी ई पी एफ ओने दिली मोठी भेट, तर व्याजदरात केली तब्बल मोठी वाढ. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर खाजगी आणि सरकारी क्षेत्रामध्ये जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांच्या पगारांमधून प्रॉव्हिडंट फंड अर्थात पी एफ पोटी काही ठराविक रक्कम ही दर महिन्याला कापली जात असते. तितकीच रक्कम ही नियोक्तामार्फत देखील संबंधित कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात जमा केली जाते. या सगळ्या ई पी एफ खात्याचे नियमन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफ ओच्या माध्यमातून केले जाते. या सगळ्या ई पी एफ खात्याचे व्याजदर देखील कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना काही नियमांना धरून ठरवत असते. या अनुषंगाने जर आपण पगारदार वर्गासाठी महत्त्वाच्या असलेल्या भविष्य निर्वाह निधी अर्थात पी एफ खात्यावरील मिळणाऱ्या व्याजदराचा विचार केला तर याबाबत पगारात नोकर वर्गांना एक मोठी भेट पी ई पी एफ ओच्या माध्यमातून दिली आहे असेच आपल्याला म्हणावे लागेल. भविष्य निर्वाह निधीवर मिळणाऱ्या व्याजदरात वाढ. पगारदार नोकर वर्गासाठी एक मोठी बातमी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून देण्यात आली असून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दोन हजार तेवीस चोवीससाठी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीवर देण्यात येत असलेल्या व्याजदरामध्ये वाढ केली आहे. तर या वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे, जो अगोदर आठ पॉईंट पंधरा टक्के इतका मिळत होता. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने अर्थात सी बी टीने दोन हजार तेवीस चोवीससाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर निश्चित केला आहे. मागच्या वर्षी अठ्ठावीस मार्च रोजी ई पी एफ ओने दोन हजार बावीस तेवीससाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर जाहीर केलेला होता व आता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो आठ पॉईंट पंचवीस टक्के इतका करण्यात आलेला आहे. म्हणजे जर आपण पाहिले तर हे नवीन दर लागू झाल्यानंतर तुमच्या ई पी एफ खात्यामध्ये जर एक लाख रुपये जमा असतील तर तुम्हाला प्रतिवर्ष आठ हजार दोनशे पन्नास इतके रुपये व्याज दे मिळेल. तर ई पी एफमधील व्याजदर कसा ठरवला जातो पाहूयात. ई पी एफमधील व्याजदर ठरवण्याकरता सर्वप्रथम वित्त, गुंतवणूक आणि लेखापरीक्षण समितीची बैठक घेतली जाते. त्यात या आर्थिक वर्षात जमा झालेल्या पैशाचा हिशोब दिला जातो व त्यानंतर सी बी टीची बैठक होते. सी बी टीच्या निर्णयानंतर वित्त मंत्रालय सहमत व्याजदर लागू करते व व्याजदराचा निर्णय आर्थिक वर्षाच्या शेवटी घेतला जातो.